नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका आणि बहुजन समाज पार्टी बहनजी मायावती यांच्या पक्षाची सातारा जिल्हा प्रभारी. काल लोकसभेच्या सभेमध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्या
येस.
लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची खिल्ली उडवली. याबद्दल त्यांनी बहुजन समाजाच्या सर्व लोकांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी आणि केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. संविधानिक पदावर असताना सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही खिल्ली उडवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. तुमचे जरी ते दैवत आहेत तरी तुम्ही मान्य करत नाही, पण आमच्या सगळ्यांचे ते दैवतच आहे. आज तुम्ही पार्लमेंटमध्ये बसून पण तुम्ही खिल्ली उडवता. हे पार्लमेंट आणि कोणतीही संविधानिक पदाची जागा असते ती फक्त ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्ही त्यांचा मान ठेवत नाही म्हणजे ही खूप चुकीची बाब आहे. आणि तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान आणि अपमान केला आहे तर माफी मागावी आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. धन्यवाद.